जिल्हा क्षयमुक्त करण्यासाठीमाझं कोल्हापूर क्षयमुक्त कोल्हापूर' संकल्प करुया -जिल्हाधिकारी अमोल येडगे. जिल्ह्यातील तीनशे एकोणसाठ ग्रामपंचायती क्षयरोगमुक्त, पन्नास ग्रामपंचायती रौप्य तर तीनशे नऊ ग्रामपंचायतींना कांस्य प्रमाणपत्र. जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेने क्षयरोगमुक्तीसाठी केलेल्या उत्कृष्ट कामामुळे राज्यात कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वाधिक तीनशे एकोणसाठ ग्रामपंचायती क्षयरोगमुक्त झाल्या आहेत. यामध्ये पन्नास ग्रामपंचायतींना रौप्य तर तीनशे नऊ ग्रामपंचायतींना कांस्य प्रमाणपत्र मिळाले आहे. येत्या काळात जिल्ह्यातील ग्रामपंचायती सुवर्ण प्रमाणपत्रासाठी पात्र होतील असा विश्वास व्यक्त करून जिल्हा क्षयमुक्त करण्यासाठी संकल्प करुया असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयातील ताराराणी सभागृहात चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिनानिमित्त आयोजित सिल्वर मेडल विजेत्या क्षयमुक्त ग्रामपंचायतींचा सन्मान सोहळा कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षला वेदक, सहाय्यक संचालक कुष्ठरोग डॉक्टर हेमलता पालेकर, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर विनोद मोरे, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर उत्तम मदने, वैद्यकीय अधिकारी doctor Madhav Thakur, doctor Parvez Patel, doctor Nitin Kumbhar, Nikshay Mitra, सर्व सिल्वर ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक, आशा वर्कर्स, आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी येडगे म्हणाले, क्षयरोग हे ही देशासमोरील मोठी समस्या आहे. तरुणांमध्ये क्षयरोग होण्याचे प्रमाण जास्त आहे. आपला देश हा तरुणांचा देश असून देशातील तरुण आणि सर्व नागरिक निरोगी राहणे आवश्यक आहे. भारताला क्षयरोगमुक्त करण्याचे आवाहन देशाच्या पंतप्रधानांनी केले आहे. क्षयरोगमुक्तीसाठी प्रत्येक क्षयरोग रुग्णावर लक्ष केंद्रित करून त्यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांना उपचाराच्या प्रक्रियेत आणण्यात आपण यशस्वी यशस्वी झालो आहे. ही प्रक्रिया अशाच पद्धतीने पुढे चालू राहील. क्षयरोगमुक्तीसाठी आरोग्य विभागाला नगरपंचायत, नगरपालिका, ग्रामपंचायतीचे सहकार्य महत्त्वाचे असणार आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री यांच्या मार्गदर्शनातून पुढील काळात अधिकचे काम करून कोल्हापूर जिल्हा क्षयरोगमुक्त करण्यासाठी प्रयत्न करूया असे आवाहन त्यांनी केले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी क्षयमुक्त कोल्हापूर करण्यासाठी पुढील वर्षी जास्तीत जास्त ग्रामपंचायती पात्र होतील असे नियोजन सर्वांनी करण्याचे आवाहन केले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर रॉबर्ट कॉक यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी माझं कोल्हापूर क्षयमुक्त कोल्हापूर संकल्प करण्यासाठी साईन बोर्ड, स्टँडी फलक, टीबी प्रोटोकॉल चार्टचे मान्यवरांच्या हस्ते अनावरण झाले. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी निक्षय मशाल प्रज्वलित करून प्रथम क्रमांक पटकावलेल्या तालुका युनिट कागलचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर फारुख देसाई यांच्याकडे निक्षय मशाल सुपूर्द केली. यावेळी क्षयमुक्तीची शपथ सर्वांना देण्यात आली. माझं कोल्हापूर क्षयमुक्त कोल्हापूरचे बोर्ड सर्व मान्यवरांनी हातात घेऊन क्षयमुक्तीचा संकल्प केला. डी मार्ट फाउंडेशन मुंबई यांनी पाचशे तर मेनन पिस्टन्स लिमिटेड पुलाची शिरोली यांनी निक्षय मित्र होऊन प्रत्येकी पाचशे क्षय रुग्णांसाठी सहा महिन्यांकरिता पोषण आहार दिला. तर इंडिकाउंट फाउंडेशन गोकुळ शिरगाव यांनी सहाशे पन्नास क्षय रुग्णांसाठी सहा महिन्यांकरिता पोषण आहार किट प्रदान केल्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. तसेच सर्व स्पर्धा विजेत्यांचा व संस्थांचा सन्मान करण्यात आला. जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षला वेदक यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन नामदेव सावंत, अर्चना देसाई यांनी केले. स्पर्धा विजेते: उत्कृष्ट क्षयरोग पथक कागल प्रथम, हातकणंगले द्वितीय, राधानगरी तृतीय. उत्कृष्ट प्राथमिक आरोग्य केंद्र आंबा प्रथम, उत्तूर द्वितीय, आळते तृतीय. उत्कृष्ट रुग्णालय गडहिंग्लज गारगोटी. उत्कृष्ट खाजगी वैद्यकीय व्यावसायिक पायोस मेडिलिंक्स प्रायव्हेट लिमिटेड जयसिंगपूर, चौधरी हॉस्पिटल जयसिंगपूर. खाजगी औषधे विक्रेते श्री स्वामी समर्थ मेडिकल स्टोअर्स इचलकरंजी. आरोग्य कर्मचारी यांची क्षयरोग जनजागृतीपर लघुकथा निबंध लेखन स्पर्धा निकाल. ऐश्वर्या चौगले औषध निर्माण अधिकारी प्रथम, मोहन जांभळे पद आरोग्य सेवक द्वितीय, स्मिता चोपडे आरोग्य सहाय्यिका तृतीय. समुदाय आरोग्य अधिकारी सी एच ओ यांची क्षयरोग जनजागृती शॉर्ट व्हिडिओ रील निर्मिती स्पर्धा निकाल. डॉक्टर सोनल जाधव उपकेंद्र हालोंडी तालुका हातकणंगले प्रथम, डॉक्टर कोजागिरी देसाई उपकेंद्र मिणचे खुर्द तालुका भुदरगड द्वितीय, डॉक्टर दीपक केसरकर उपकेंद्र तुरंबे तृतीय. आशा स्वयंसेविका गटप्रवर्तिका यांची क्षयरोग जनजागृतीपर कविता गीत लेखन स्पर्धा निकाल. विद्या लोखंडे प्रथम, सीमा पाटील द्वितीय, नंदा फर्जंद तृतीय. शंभर दिवसीय क्षयरोग मोहीम अंतर्गत उत्कृष्ट आयुष्यमान आरोग्य मंदिर उपकेंद्र भादवण, कानूर बुद्रुक, वाघराळी, असंडोली, कलनाकवाडी, मिणचे, अर्जुनवाडा, वडणगे, बोरिवडे, नरतवडे, गोगवे, उमळवाड. उत्कृष्ट U P H C Tambe Mal.